मंगेश काळोखे हत्याकांड हे रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे घडलेले गंभीर प्रकरण आहे, ज्यात शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मुख्य आरोपी म्हणून रवींद्र देवकर आणि त्यांचा मुलगा दर्शन देवकर या बापलेकाला रायगड पोलिसांनी अटक केली आहे. घटनेचे वर्णन. हा हल्ला सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता घडला, जेव्हा पाच ते सहा हल्लेखोरांनी तलवार आणि चॉपरने मंगेशवर बावीस वार केले. हल्लेखोर काळ्या वाहनातून आले आणि घटनास्थळावरून फरार झाले, तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा हल्ला कैद झाला आहे. तपास आणि अटका. पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या नेतृत्वात आठ टीम्सने खोपोली, नवी मुंबई, मुंबई एअरपोर्ट आणि रायगड परिसरात तपास केला, ज्यामुळे सव्वीस तासांत मुख्य आरोपी बापलेकाला नागोठणे येथे अटक झाली. नंतर धनेश देवकरसह आणखी दोन आरोपींना पकडण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा जण, ज्यात जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचा समावेश, यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. राजकीय पार्श्वभूमी. मानसी काळोखे यांनी देवकर कुटुंबातील उमेदवाराचा नगरपालिका निवडणुकीत पराभव करून नगरसेविका झाल्या, ज्यामुळे वैयक्तिक वैराची शक्यता आहे. हत्येनंतर खोपोलीत तणाव वाढला. समर्थकांनी पोलीस स्टेशनवर घेराव घातला आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन जाहीर केले.